Sola शहरातील ओंकार ज्वेलर्स फोडणारे सराईत गुन्हेगार व विधिसंघर्षित बालक यांच्याकडील 1,72,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त. शहर गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक 9/6/2025 रोजी सोलापूर शहरातील भवानीपेठ येथील ओंकार ज्वेलर्स दुकानाचे लोखंडी शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश करून दुकानातील चांदीचे व सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत फिर्यादी व यांचे तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 399/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331(3), 331(4), 305A प्रमाणे दिनांक 10/6/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोसई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक यांना खात्रीशीर बातमी मिळाली की दोन इसम चोरीचे चांदी सोन्याचे दागिने घेऊन 2 नंबर बस स्टँड, शास्त्रीनगर, सोलापूर येथे थांबले असल्याची बातमी मिळाली. प्राप्त बातमीच्या शहानिशा करून कारवाई करण्याकामी सदर ठिकाणी जाऊन आरोपी नामे सिद्धनाथ उर्फ डेफ्या गंगाधर बंडगर, वयवर्ष 21, राहता मड्डी वस्ती, भवानीपेठ, सोलापूर व एक विधिसंघर्षित बालक यांना चोरी केलेले चांदीचे व सोन्याचे दागिनेसह ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अल्पवयीन बालकाचे नातेवाईक यांच्या सक्षम अधिक चौकशी केली असता त्यांनी वरीलप्रमाणे गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानुसार जोडभावीपेठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 399/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331(3), 331(4), 305A अन्वये गुन्हा दाखल. गुन्ह्यातील 1220 ग्रॅम चांदीचे व वस्तू, 3 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असे एकूण 1,72,000 रुपये किमतीचे दागिने जप्त केले. सदरची कामगिरी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोसई मुकेश गायकवाड व पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्ड, राहुल तोघे, आबाजी सावळे, संजय साळुंके, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल येलमार, शीलावती काळे, चालक सतीश काठे यांनी केली आहे.